मॅडम अत्यंत कोऑपरेटिव्ह आहेत, नाराज काय अडचण नाही मॅडम.
नाही
म्हणजे मी इकडे येताना आधीच सांगितलं होतं, फोन केला होता.
त्यांना कन्फ्युजन काय झालं, शिक्षण विभागाचे सगळे आले असं वाटतं,
नाही नाही नाही.
हा, म्हणजे
म्हणून ते म्हणताय, दुसरं काही नाही.
आणि दुसरी गोष्ट आहे की जे शिव मॅडम आहेत त्यांना देखील आम्ही
शिक्षण विभागाचे आमचे आहे त्याच्या बाकीच्या डिपार्टमेंटचं मी रिस्पॉन्सिबिलिटी नाही.
शंभर टक्के तुम्ही घेऊ शकत नाही.
आणि आम्ही शिव मॅडमला पण भेटलोय, शिव मॅडम पण पॉझिटिव्हमध्ये आहेत.
हा ना, आपण भेटून
फक्त आपल्याला विनंती आहे, आपल्या डिपार्टमेंटमध्ये चांगल्या पद्धतीने साहेब काम केलं आमची मुलं, हे त्यांनी कौतुक केलेलं आहे.
आहे आहे नाही, मी ह्यांचं कौतुक करते, क्वालिफाईड मुलं आहे आणि त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
त्या टाळ्या वाजवा की जरा.
म्हणजे त्यांना सुद्धा मी म्हणजे ह्यांचं रिपोर्टिंग सुद्धा मी तुमचं घेत असते की खरं चांगलं काम करतात.
धन्यवाद.
एक दोन ते आता तुम्ही म्हणतात गावातलीच थोडंफार असं तर त्याला पण आम्ही कुठं काय ऑब्जेक्शन घेतलेलं आहे का?
सांभाळून घ्या. घरामध्ये एखादा माणूस कसा असेल तर बाहेर काढू शकणार नाही. हे तुमचं फॅमिली आहे, हे ग्रुप आहे आणि हे तुम आणि आम्ही आतापर्यंत शांती पद्धतीने वाटचाल करतोय.
हो हो, नाही, आम्ही त्याच्यावर पण आमचं काय ऑब्जेक्शन.
फक्त एवढंच की त्यांना कोणी सांगणारे मुलं आहेत, आशा आहे होईल अशी. मुख्यमंत्री साहेबांनी ही योजना काढताना चुकीची काढली आणि काढत असताना विचार बी केला नाही आणि काढल्या त्यानंतर तो पुढं करणार तर आता एक मुलगा, हा मुलगा तब्बल दहा वर्ष एकापाशी होता, त्यांनी लगीन ठरवलं, याचं दुकान काढून दिलं, याला जॉब मिळाल्यानंतर त्यांनी म्हणले साहेब मला सरकार नोकरी मिळाली. परत त्याकडे गेल्यानंतर बाहेर काढला याला घराच्या साहेबांनी. दहा वर्ष तुला मी सांभाळलो, लहानाचं मोठं केलो, लगीन केलं तुझं, दुकान काढून दिलं आणि तुला सरकार नोकरी तर मला सोडून गेलास. मग अकरा महिन्यानंतर परत शिक्षण म्हणजे काय, भाजी आणणे, ग्रामपंचायतले मात्र भाजी आणला होता साहेब, काय परत शिक्षण मिळणार आहे, काय सर्टिफिकेट फायदा होणार आहे आम्हाला, आम्हाला काय करणार ते सांगा. यासाठी आमचा पुढचा लढा आहे, ते लढतो आम्ही, तुमच्याकडे जेवढं आहे तेवढं सहकार्य करा.
आमच्या शिक्षण विभागाचं त्यांनी प्रोफाईल अपडेट केलेलं असेल तर त्यांची ऑनलाईन हजेरी भरायचं काम ऑनलाईन हजेरी भरल्यानंतर मी फोन करून सांगितलेले, तेवढे दोन तीन दिवसांनी आम्ही पेमेंट करतो.
ठीक आहे मॅम, धन्यवाद, thank you. हो नमस्कार. चला साहेब येतो, आता बोलू आपण मॅडम, एवढं सहकार्य करा, thank you, धन्यवाद. चला.